नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त थंडी विशेष किंवा विंटर स्पेशल असा आवळ्याचा छुंदा कसा करायचा ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतो, चटपटीत होतो, लहान मुलांना सुद्धा देऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता, तोंडलावणी म्हणून खाऊ शकता. अतिशय सुंदर होतो, जरूर अशा पद्धतीने करून बघा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तर इथे साधारण मी पाव किलो इथे आवळे घेतलेले आहेत. मस्त छान टपोरे आवळे सध्या मार्केटमध्ये येत आहेत. सध्या थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि आवळे घेताना अजिबातही त्याच्यावर काळे डाग असायला नकोत. तर आता हे आवळे घेतलेले आहेत. तर कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं, व्यवस्थित वाफ होतीये पाण्याची, यावरती एक जाळी ठेवायची आणि यावरती हे आवळे आपल्याला घालून घ्यायचे. ठीक आहे, आता हे आवळे घालून झाले की यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम आचेवरती साधारण 10 ते 12 मिनटं हे आवळे छान आपल्याला शिजवून घ्यायचेत, वाफवून घ्यायचेत. तर 10 ते 12 मिनटं झालेली आहेत. तर आता चेक करूयात आपण आपले आवळे शिजलेले आहेत का. मस्त, तर बघू शकाल छान असे आपले आवळे इथे शिजलेले आहेत. जर आपण यामध्ये सुरी घालून बघितलं तर इझिली सुरी आत जातीये. हे बघा, एकूण एक आवळा व्यवस्थित वाफवला गेलेला आहे. मस्त. तर आता हे आवळे सुरुवातीला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अतिशय सुंदर होतो हा छुंदा, चटपटीत होतो. लहान मुलं अगदीच आवडीने हा छुंदा खातील याची खात्री आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेतले, संपूर्ण गार करून घ्यायचे आणि खिसणीच्या साहाय्याने हे आवळे आपल्याला छान व्यवस्थित असे खिसून घ्यायचेत. तर हे बघा, आणि जे मधलं जे ह्याचं बी आहे ना आवळ्यातलं, ते अजिबातही घ्यायचं नाही, हे आपल्याला बाजूला काढून घ्यायचे. हे बघा, आता हे बी मी बाजूला काढतीये आणि अशाच पद्धतीने सर्व आवळे इथे व्यवस्थित खिसून घेतीये. थोडीशी मोठी खिसणी असेल तरी सुद्धा चालेल, एकदम बारीक खिसणीने सुद्धा हे खिसू नका. थोड्याशा जाडसर खिसणीने खिसलं तर त्याची चव जास्ती छान उतरते. तर इथे सर्व आवळे मी खिसून घेतीये. मस्त. तर आता सर्व आवळे आपले इथे खिसून झालेले आहेत, बघू शकाल. आता काय करायचं ना, आवळे खिसून झाले की कोणत्याही वाटीचं वगैरे तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता. तर हा खीस किती झालेला आहे आवळ्याचा ते आपण मेजर करून घेऊयात, मोजून घेऊयात. तर बरोबर एक वाटी भरून हा खीस आपला आवळ्याचा इथे बनवून तयार झालेला आहे. हे बघा, आता एक वाटी आवळ्याचा खीस आहे, त्याच्यासाठी आपल्याला एक वाटीच बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. समप्रमाणामध्ये आवळ्याचा खीस आणि गूळ घ्यायचा आहे. जर अर्धा किलोच्या प्रमाणात करणार असाल तर अर्धा किलो आवळ्याचा खीस असेल तर, किंवा अर्धा किलो आवळे असतील तर अर्धा किलोच तुम्ही गूळ वापरा. आता गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवली, त्यामध्ये हा आवळ्याचा खीस आणि हा गूळसुद्धा आपण घालून घेऊयात. आणि अजिबातही कुठेही पाण्याचा वापर न करता आपल्याला हे व्यवस्थित गुळासोबत शिजवून घ्यायचे.
बघू शकाल गुळाला छान पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. समप्रमाणात गूळ घेतल्यामुळे म्हणजे या छुंद्याची चव अतिशय सुंदर लागते, छान अशी आंबट, गोड, तिखट आणि तुरट चव लागते. तर आता गूळ ह्याच्यामध्ये विरघळायला सुरुवात झाली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा सुंठ पूड मी घालते. तुम्ही सुंठ पूड नसेल घालायची तर अर्धा इंच आलं खिसून जरी ह्यामध्ये घातलं तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर 2 दालचिनीचे छोटे तुकडे घालते. त्यानंतर इथे अर्धा चमचा काळी मिरी पूड घालते. त्यानंतर अर्धा चमचा काळं मीठ घालायचं. साधं मीठ नका वापरू, काळंच मीठ वापरा. 4 ते 5 वेलची खलबत्त्यात ठेचून घेतल्यात त्यासुद्धा घालून घेऊयात आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. काळं मीठ घातल्यामुळे एकदमच चटपटीत चव लागते. हे मिक्स करून झालं की यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घालते. मिक्स करून घेऊयात. रंगही सुंदर येतो आणि छान चटपटीत चव लागते. आता गुळाला छान पाणी सुटले, थोडंसं यामध्ये पाणी शिल्लक राहिलं पाहिजे, इतपतच आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. तर बघू शकाल छान असा आपला हा छुंदा इथे बनवून तयार झालेला आहे आणि तुम्हाला दिसत असेल थोडासा छान असा लपलपीतच हा ठेवायचा, कारण जसा जसा वेळ जाईल तसा तसा हा छुंदा दाटसर व्हायला सुरुवात होते. म्हणून गुळाचं पाणी थोडंसं यामध्ये शिल्लक राहिलेलं पाहिजे, इतपतच हा शिजवून घ्यायचा मस्त. तर मस्त हा छुंदा आपला बनवून इथे तयार झालेला आहे. एअरटाईट कंटेनरमध्ये साधारण महिना दीड महिना हा छुंदा छान टिकतो.
करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.